आता आपण दर्शन घेऊन आम्ही लाईव्ह दर्शन बघितलंच, मला मी दाखवलं दर्शन सर्व. आता आपण आपल्या घरी आलोत आता. आणि आता आपल्याला सर्व जेवणाची तयारी करायची आहे, अं, जी दुपारची पार्टी आणि एक संध्याकाळचं पण जेवण आपल्याला करायचं आहे आज, अ, शनिवारचं. आणि, अ, दोन टाईम जेवण करून आता आपण आपल्या, अ, मित्रमंडळी आपल्या एन्जॉय करणार इकडे जेवणाची. अ,
कामावर कोण बी काय कोणाची काय नाही, गटाडा पण नाही पाहिजे.
ते बघा सर्व आता जेवणाला तयारी लागली आहेत. आता आपण दर्शन करून आलो देवीचं.
जय भवानी.
जय भवानी. आता हे सर्व कामाला लागलेत जेवणाच्या. आज आपल्या इथं जेवणाची पार्टी करायची एक मोठी. आपण नॉनव्हेज जेवण आज बनवणार आहोत. आपण एक,
गावरान कोंबडी आणि बॉयलर,
एक बॉयलर आणि एक गावरान कोंबडी, देशी कोंबडी आणलेली आहे, दोन कोंबड्या.
गावरान गावरान रसा बनवणार. त्याचे फोटो काढ.
त्याचा आपल्याला आता जेवणाची तयारी झाली झाली बघा ही.
ते बसलेत आपले संदेश डोंगरे, लसूण
आपले जागे
संदेश
सोलत आहे.
लसूण सोलत आहे.
संतोष डोंगरे,
हां, आणि आमचे राजेश साहेब,
नीट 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 ते
राजेश सर आमच्या आज, अ, पहिल्यांदा पहिल्यांदा आमच्या इकडे आले आहेत पार्टीमध्ये.
आमचे ते पण लसूण सोलत आहे
तुम्ही दिलीप साहेबांना आता दोन तीन वेळा बघितले असाल. पहिलं आपण एक व्हिडिओमध्ये आणि, अ, दाल खिचडी बनवली होती.
आपल्या व्हिडिओमध्ये दाल खिचडी बनवताना
आणि ह्या साहेबांना तर तुम्ही पहिले बघितले असाल, ह्या साहेबांना.
त्यांचा व्हिडिओ टाकला होता मी.
लास्ट टाइमाला मी किचनमध्ये आपण मटन बिटन बनवलं
हां, आता ह्या सेकंड व्हिडिओ आपला आपला आहे तुमचा.
आणि I love you. या तुम्ही आमच्या बरोबर आणि ह्याला सबस्क्राईब करा, कारण की आहे ना आम्ही आहे ना प्रत्येक गोष्टीमध्ये एक वेगळं म्हणजे इम्प्रोव्हायझेशन करतो. आज आम्ही आहे ना चिकन तंदूर, परत गावरान कोंबडी पण बनवणार आहे.
रस्सा रस्सा बनवणार आहे एकदम.
हा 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 रस्सा बनवणार आहे. आणि ह्याच्यामध्ये कोणी म्हणजे म्हणजे फिमेल विमेल काय ना आपल्या मैत्री गोष्टीमध्ये
स- वाटतो.
ठीक नाही. वरतीचं बघ ना, भोसडीच्या वरचं दाखव,
आणि असेच आपले मित्र आमच्या घरी इथं आले पाहिजेत गावी.
वरचं दाखव माझं. वरती एवढंच आहे ना
आणि त्यासाठी आपले निलेश मोरे, आपले साडूसाहेब आणि दिलीप अ, शेलार हे ते जेवणासाठी खूप स्पेशल आपली माणसं आहेत.
दिलीप शेलार आणि हे राजेश, तुम्ही यांच्याकडे फोकस करा यांच्याकडे.
हा, हे आपले फर्स्ट टाइम आपल्यासाठी आलेत ना आपल्या इकडं.
हा, आणि हे आमचे मित्र आहेत आणि खूप छान झालं. तर ह्यांच्याबरोबर आम्ही राहून आम्हाला खूप
आमचे म्हणजे हे माझ्या ऑफिसचे मित्र आहे माझे.
खूप एन्जॉय केली आणि करत आहोत.
फर्स्ट टाइम फर्स्ट टाइम आपल्या कोकणामध्ये आलेत आपल्यासाठी.
अंडा
आणि असेच आपले मित्र आपल्या घरी येतात, आपल्याला खूप बरं वाटतं, त्यांची पाऊल आपल्या घरी पडतात, खूप खूप चांगलं वाटतं.
हा.
तुमचं धन्यवाद, येत तुम्ही इकडे येता.
आणि पहिली गोष्ट तर वने साहेब तुमचा धन्यवाद, कारण की ना तुम्ही म्हणजे आम्हाला इथे एक सपोर्ट करता आणि तुमच्या घरी आम्ही आलेलो आहोत,
तुमच्या आम्ही इकडे आलो.
नाही नाही, आमचं घर आहे, तुम्ही आमच्या घरी पाऊल ठेवलं तर आम्हाला खूप चांगलं वाटलं.
खूप छान वाटतं.
तुम्ही येता एन्जॉय करा, मजा करायला. असं आपण सर्वीकडे फिरत राहू, आपण एक एन्जॉय करून सर्वीकडे फिरत राहू. आणि आपण अशीच पार्टी हमें हर प्रत्येक महिन्यात आपण एक पार्टी करायची, व्हेज नॉनव्हेज आणि फिरायला बाहेर.
अरे मिठा आहे.
जस्ट आपल्या ह्या कामाच्या टेन्शनमधून
हम्म.
कापू की नको कापू? होय.
आणि आमच्या एक कामाच्या मोठ्या प्रेशरमधून राजेश साहेब आज खूप टाईम काढून आले, एवढ्या मोठ्या प्रेशरमधून कामाच्या, आणि ते एन्जॉय केलं पाहिजे बाहेर.
टाइम टाइम काढून आले. होय, आता आता कापू का?
असे एक दोन दिवस मित्रांसोबत आपण बाहेर फिरलो, बाहेर जेवण खाल्लं, आपल्या हाताने जेवण बनवून. आज आपल्या इथं कोणी पण लेडीज नाही बनवायला.
आमच्या इथे एक, एक माणूस आला नाही आमचा.
कृष्णा साहेब आमची आज आलेच नाही, आमच्यामधला एक
दोन.
ते कोयता
कृष्णा. काय कृष्णा आपली काय आज काय आजारी आहेत काय?
हम्म?
कृष्णा साहेबाला आजारी वाटतं आज.
आजारी नाही, ते थकले. लग्न होतं ना त्यांच्या भावाचं, ते थकले काम करून करून. पाहुणे.
तर आता आपल्या इकडचं काम झालं, मसाला पण आता भाजायला घेतलाय आमचे राजेश सर.
हा ते या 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 ह्याच्यासाठी आम्ही मसाला भाजायला घेतलेला आहे.
हे बघा आपला गाव गावठी गावरान कोंबडा
गावठी गावरान कोंबडा आहे बघा. हा आता पळून जाईल बघा कसं चालतोय.
कसा तुरतुर आहे बघा. आणि ते बघा बॉयलर मसाला भाजायचं काम चालू आहे. आता मिक्सरमध्ये आपल्याला वाटायचं आहे. तुम्ही काय मसाला वाटा घेणार की नाही?
हा घेते हे आता ते कापून पण दिलेलं आहे.
हां लवकर फटाफट.
आणि हे आमची डिश
हां हे आपलं काय सर्व लसूण पेस्ट.
ते आपल्याला
हॅलो प्रमोद, या.
हां बघा बघा जरा तुम्ही पण. ओ साहेब झालं की बरं बघा,
हां हो हो ते आपल्याला हे करायला नाही, अजून टाईम लागेल थोडं, दहा पंधरा मिनिट.
टाईम लागेल नाही चालायचं म्हणून. गावरान मॅडम तिखट मस्त झालं पाहिजे खाण्यासाठी एकदम खास.
हो हो. आणि प्रेक्षकांनो तुम्ही पण या, तुम्ही पण या.
नाही आम्ही करू आम्ही करू हो, आम्हाला जरा थोडा व्हिडिओ तर बनवू दे.
आणि पूर्ण झाल्यानंतर आम्ही तुम्हाला सांगू.
आहे सर आमचे थंडा पित आहेत. आहे ना, एन्जॉय आहे की नाही? अजून संध्याकाळी आपल्या चुल चुलीवरती बाहेर,
भरपूर भरपूर एन्जॉय आहे, मस्त आहे.
अजून चुलीवरती आपल्या जेवण संध्याकाळी बनवायचं. हे तर आपल्या आता आपण नॉर्मल गॅसवरती बनवतोय आपण.
हा हे झालेलं आहे मसाला आपला झालेला आहे मस्तपैकी.
बघा मसाला झालेला आहे.
हे बघ, एवढं झालं.
कुठला आहे?
हा सवाई चिकन रस्सा मसाला.
रस्सा मसाला.
फक्त आता ह्याच्यामध्ये चिकनमध्ये आपण टाकायचं आहे,
हम्म.
हा बस.
म्हणजे एकदम बाकी काही टाकायचं आपल्याला त्यात नाही.
हो,
चिकन रेसिपी एकदम.
थोडं चिकन मॅरिनेट करायला लागेल दही वगैरे लावून.
हां
दही, लिंबू, हळद, थोडासा मसाला लावून मॅरिनेट करायचं.
आता मॅरिनेट करता वेळी आम्ही तुम्हाला दाखवतो कसं मॅरिनेट करता.
त्यानंतर
चला हे मिक्सरला घ्या थंड झाल्यावर.
थंड
हा?
आले आपले गावरान कोंबडे आणि आपली बॉयलर कोंबडी दोन्ही घेऊन आले आहेत.
बॉयलर.
यांचं काही लग्न लावायचं काय?
नाही कापाची.
कापायचं हे गाणं बघ एकदम सायलेन्स रिलॅक्स, रडा रडायला लागले.
पाणी चिकन साकटाचं काम चालू आहे.
याचा काय करा, याचा याचा पण लागेल. लेग पीस ठेवून दे हा.
हा लेग दोन ठेवा, थोडं कमी कर.
थोडा कमी कर ना, थोडा कमी कर.
नाही नाही नाही, मी करणार आहे ते.
हा ओके ओके ओके.
तुकडे करून घेतो आधी, थांब ना.
मुंडी मुंडी मस्त ठेवा.
आपले दिलीप दिलीप शेलार आपले कोंबडी कटिंग मास्टर.
किती
हा मुंडी ठेव मस्त. दिलीप शेलार कसाही काम एकदम फेस करा एकदम कसाही एकदम बघा काय एकदम प्रोफेशनल, एकदम प्रोफेशनल.
चायला कसं आहे का हो.
कापून घे ना, टाक ना, ठोक ना त्याला, ठोक
थांब ना. हम्म.
राय सर तुम्ही बसा, तुम्ही काय इथं टेबल घ्या, तो तो बघा तिकडं पाय हा बघा इकडं.
ना, जाईल तो. पुढे पुढे बसू. हा बघा बघा बघा
अरे तुमच्यासाठी तर आता एवढा दोन कोंबड्या आणल्या देसी बॉयलर. आता साकटा फटाफट बरं, दोघं पण असं हे वाटतं कसंही वाटतंय.
मग काय.
आई चवली
टी शर्ट घालून बसलेत. <laughs>
नाही आहे.
तो नाही तो हे आहे ते ते पंख आहे, हात आहेत ते, ते हात आहेत ते.
हे बघ, एक लेग पीस इथे आहेत. हा भाई एक, हा एक आहे.
हा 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 ना, शेवटी इंचित किती केलं तर.
<clears throat> बघताय तुम्ही आता चिकन आपलं कापलेलं आहे आणि बॉयलर आपली हे देसी कोंबडीचं आपलं बनलेलं आहे चिकन, हे पुरं साठून तयार आहे आपल्याला. आणि आता बॉयलर कोंबडी आपली कटिंग होते संध्याकाळी कौलारू चिकन बनवण्यासाठी.
सॉरी हा,
बघा सर्व कसे सर्व आपले बसलेत
मला अंगावर उडाला असेल ना.
नाही नाही, हाय एव्हरीबडी.
मस्तपैकी. आणि आपली लाल परी पण जाता जाते बघा समोर दिसते तुम्हाला.
नेल्या पहिला आपला आधी जेवणाचं बघा.
आता आपण चिकन ह्याच्यामध्ये किचन आपण आता किचनमध्ये आलोय. मसाला आपला जो आपण केला होता मिक्सरमध्ये वाटप पुरा आता आपण यात टाकलाय मिक्सरमध्ये. एकदम फुल चिकन आपलं गावठी चिकन रसा फुल टन एकदम मस्तपैकी एकदम झणझणीत रसा चालू आहे खूप मस्त.
गावठी चिकन बनवून टाकले कुकरमध्ये, राईस बनवून टाकलेला आहे. आत्ता जे हे बॉयलर आपल्याला जे संध्याकाळी कौलारू चिकन बनवायचं आहे, आता आपल्या त्याला म-, आपण त्याला मसाला लावणार आहे. हा कुठला मसाला आपल्याकडे आहे?
चिकन सिक्स्टी फाय आटा आहे.
चिकन सिक्स्टी फाय आटा चॉईस. या आता आपण ह्याला तीन ते चार तास आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आणि संध्याकाळी आपण ते कौलारू चिकन कौलावरती भाजायचं आहे.
नको रे.
काय तुझ्या आईला झालं
हे शे <laughs> अरे व्हिडिओमध्ये आहे.
झालं.
आता हे आपण जे बॉयलर कोंबडी जास्त नका पिलू, त्यात आपला मसाला टाकून आपण चार तास तरी आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहे.
हम्म.
संध्याकाळी आपण सात वाजता आपल्याला बनवा घ्यायचं आहे कौलारू चिकन चुलीवरती. चूल पेटून त्याच्यावर आपण कौ-, कौल ठेवून त्याच्यावरती हा चिकन आपल्याला भाजणार आहे आपण आहे.
थांब ना, लिंबू आहे, लिंबू आहे पिळलं का पाणी सुटेल आता त्याला.
आणि ह्याला आपण मस्त आज फुल खाणार असं आहे की आता आपलं तिकडं बॉयलर चिकन
त्याला पण काय आहे ना, पाणी नाही टाकायचं.
तो पाणी
नाही नाही नाही, तेल तेल तेल
थोडं
पाणी टाक.
नाही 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 तेल
पाणी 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 आता
त्याला मस्त बॅटर करायचं मस्त पैकी मिक्स करून बॅटर करून बस बस झालं हो.
बाकी आहे. बस कर रे, नको नको एवढा टाका ए नको नको निलेश,
खूप लागले, खूप लागले, खूप लागले.
निघून जायला लागला.
मग ते राहून दे, काय हरकत नाही.
ते राहील राहील तो. आता ह्याला चांगलं आहे बॅटर करू आपण दोन तास ठेवायचं.
टाक पाणी.
संध्याकाळी आपल्याला घ्यायचं करायला कौलारू चिकन. आणि आता आपण बॉ-, गावठी कोंबडी टाकले मस्तपैकी.
मीठ आहे की नाही त्यात?
नाही जरूर आहे.
हा?
हा काय
आता आपले बॅटर तयार झाले. आता आपण ह्याला फ्रीजमध्ये ठेवूया रायसर. चला ते आपण ठेवा ना. हम्म, मस्तपैकी आपण याला एक दीड तासाने काढू आणि मस्तपैकी बनवू नंतर कौलारू चिकन. आता आपलं हे गावठी चिकन झालेलं आहे. राईस आपण टाकले.
राष्ट्र टाकू का अजून?
हां नंतर टाकू परत पाहिजे, नंतर नंतर परत
राईस होईल का आपल्याला सर्वांना?
ना ना
मग पहिलाच बघायचं ना यार.
तुम्हाला तीन तीन टाकले.
तीन टाकले पहिले, एक तीन मोठ्या टाकल्या.
हा तीन मुठ्ठ्या नाही.
आता आपलं सर्व जेवण झालं तयार, आपण जेवायला बसलोय. दिलीप शेलार चिकन राईस सर, कसं चिकन वाटलं?
मस्त एक नंबर.
मस्त
बायकांपेक्षा आम्ही भारी बनवलंय. हा बघून गावठी आम्ही बनवलंय, पण मस्त झालंय.
मस्त चिकन आपण खातोय आता मस्तपैकी गावठी. आता आपल्याला ते
फक्त आमच्या फक्त मीठच कमी झालंय, पण व्यवस्थित झालंय.
ते पण आपण टाकलं मस्तपैकी. संध्याकाळी आपल्याला फ्राय करायचं आहे. आता आपण फक्त ते बनवलं.
हम्म.
हे बघा, हे खातायत इकडे.
गरम गरम आहे.
राय सर,
मस्त, एक नंबर.
चिकन साहेब आपलं मस्त होईल.
शिजलं काय?
देशी कोंबडी खूप मस्त आहे एकदम.
मला तर शिजलं नाही. मस्त केलं आता, शिजलं पण मला.
बोललो
हम्म.
आता आम्ही जेवून थोडा आराम करू आणि संध्याकाळी डायरेक्ट आपण कौलावर चिकन बनवायला. सर्वांनी बघायला आपलं चिकन मस्त आहे कौलावर.
इधर डाल,
हम्म.
इधर डाल, लकड़ा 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 लकड़ा
हम्म.
बस व्यवस्थित ठेवा.
इधर रख,
नाही नाही इथून होईल, जास्त जागा नाही होणार.
इधर किसका, इधर उधर रख, उधर
आता आपलं पार्ट टू झालं झालं आहे आपला चिकन कौलावर चिकन बनवायचं. बघा कसं रांगेत सर्व मस्त ठेवलं आहे आपण. नाही लागणार तेल, तिकडे पेटले बरोबरला लाकडं पेट त्याच्यावर ठेवा, म्हणजे लाकडे पेटली की टेन्शन नाही. मस्त एकदम क बनवलं आपण, चालू केलं आता बनवायला चुलीवरती कौलावर चिकन. समोर लाकडं सर्व आणतायत. ते लागलं ना खाली कर चिपकल ते. कसं लाईनीमध्ये आपण बघा कसं लावलं आहे एकदम मस्तपैकी. दोन कौलावर आपण दोन कौलावर दोन चूल पेटवल्यात. रात्रीचे आपली आता दहा वाजलेत, दहाची वेळ आहे. थोडा आराम केला दुपारी मस्तपैकी जेवण खाऊन. हे साईडला ठेवा.
पलटी मार नाही तर चढ
हां मध्येच बोललो, ढग मोठा झाला आहे.
नुसतं चिमटा आहे की नाही?
चिमटे नाही ना.
चिमटा कुठे आहे मग?
ती क्वालिटी वाटतं.
कुठली कधी झाली असेल ती बाजूला काढा मग, झाली असेल.
हम्म, हम्म. हम्म.
कलेजीला टाइम नाही लागत.
अण्णा नाही ऑर्डर.
एवढा एकटे पितो आतमध्ये.
बाहेर बोलवा. एकच आहे ना बाकी?
मोठा पीस आहे,
मोठा पीस आहे.
मोठा पीस आहे.
थोडासा आहे.
नको ना बाकी.
खूप सुंदर आहे ना.
चला आता निघायचं आहे हो बा, फटा फटाफट. पूजा झाली ना,
लवकर लवकर लवकर.
I got the cash in the bag, stadium packed. Born a rock star in this life, gon' live it up on the attack. Baby, I'm bad. I just wanna get caught up in this life. I'm crazy, I'm mad.
आता निघायचंय निघायचंय.
Doing no cap. Only God wants you, better go live it up. Cash in the bag, stadium packed.
Rai sir अरे निघा.
Baby, I'm bad.
Yeah.
Baby, I'm bad.
काय दाढी गावी दाढी करताय.
I just wanna stay bad, stay mad, chip on my shoulder cause they treat me like an outcast.
गाडी धुतली काय?
I ain't gonna take that, stay back, I'll be swinging hard till the hits come in all caps. I ain't gonna lay back, pray that someone's gonna help me, ain't nobody like that.
हो चलो फटाफट निकलने काय.
I ain't gonna wait, that's all fact, give me one shot and I'll never get the throne back. I'm sick of being cautious, I'ma go cause something, can't stop this.
form मध्ये एकदम salon करून टाकलं.
I'ma steal everybody's lane, call it shoplift. Sick of hearing everyone complain when they thoughtless. Taste the pain, it's like candy canes. It makes me go change into a better frame, into a better name.
Jai Dev Jai.
Society's insane, we all live for fame, yeah. Born a rock star in this life, Gonna live it up on the attack. Baby, I'm bad.
अरे तू इधर क्या कर बाहर, उधर वो साइड, वो Side इसको देख रहा है.
I just wanna get caught up in this life. I'm crazy, I'm mad, do it no cap. Only God wants you, better go live it up.
अरे चलो बा, ना नाही ना नाही.
Cash in the bag, stadium packed. Baby, I'm bad. Baby, I'm bad.
तर मग इडली बिडली खाऊ यार, वडापाव.
खाली वडापाव खाऊ ना गरम गरम मस्तपैकी. इकडे काजूला पहिला काजू आपला लागलेला आहे, बघू शकता तुम्ही. आपल्या झाडाला पहिलाच काजू लागलेला आहे दोन वर्षानंतर. आपण जी मेहनत केली होती, जे आपण मेहनतीने झाडं लावलेत, दोन वर्षांनी आज पहिला काजू मला बघायला भेटला आहे. मग खूप मस्त आहे एकदम, खूप सुंदर, खूप छान मस्त वाटलं एकदम. एका झाडाला आपल्याला लागलेलं आहे. हे अजून आपलं नाही व्यवस्थित झालेलं आहे, कलम पण होत आहेत बरोबर. ह्या झाडाला पण बहुतेक येईल पुढल्या वर्षीपर्यंत, होईल थोडे चांगले पण. कलमाला पण मस्त कलम पण होईल चांगलं, मस्त वाटलं. काजू लागला आपल्याला पहिल्यांदा बघितलं एकदम मस्त, खूप छान एकदम मस्तपैकी. आता पाठवून सर्व घर आपण आता बंद केले, आपण निघतोय आता व्यवस्थित. हां तरी शिमगा ना, सक सकाळी लवकर आहे ना. चला
चला बाय बाय.
सर्वांनी आता निघू आपण, आता आपल्याला घरी जायचं आहे. शनिवारची पूर्ण आपलं एन्जॉय झाला, आज रविवार, आपण आता निघू आता आपल्या घरातून इथून. बाय बाय. कोकणातून आता बाहेर पडायचं आहे, आता जायचं आपल्या मुंबईला. आता दहा अकरा वाजले आहेत, संध्येला सात आठपर्यंत घरी पोहोचू मस्तपैकी.
थोडा इकडे.
दिलीप शेलार सेठ
आता ड्रायव्हिंग करणार आहे.
आता ड्रायव्हिंग पहिले आमचे.
तुझे शंभर
काय गणपती बाप्पा मंगलमूर्ती,
मोरया.
शंभर शंभर झाले ना तर ह्यांना दे. नाही मला
जय भवानी,
जय शिवाजी,
जय संभाजी.
जय संभाजी, छत्रपती शिवाजी महाराजांचा शाबास, जय.
विजय सो संभाजी महाराज की.
आई मी आलो.
<laughs>